नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं. उंच बांधा, रुंद छाती, ताकदवर आणि पिळदार शरीर असणारे सरसेनापती संताजी घोरपडे यांनी 5 लाखाच्या फौजेमध्ये घुसून औरंगजेबाच्या तंबूतील कळस कापून आणला होता. त्यामुळे औरंगजेब संताजीचं नाव ऐकलं की थरथर कापायचा. परंतु मित्रांनो, इतक्या शूरवीर सरसेनानी संताजी घोरपडे यांचा इतिहासामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. इतिहासामध्ये जेवढं शत्रू सैन्याकडून आपलं नुकसान झालं नाही, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याच माणसाकडून आपलं नुकसान झालेलं आपणास दिसून येतं. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जुल्फिकार खान यांनी रायगडाला वेढा टाकला आणि या वेढ्यातूनच येसुबाई महाराणी यांनी राजाराम राजेंना बाहेर काढलं आणि राजाराम राजे जिंजीहून राज्याचा कारभार पाहू लागले. हा राज्याचा कारभार पाहत असताना रामचंद्रपंत शंकराजी, संताजी, धनाजी असे शूरवीर लोक त्यांच्यासोबत होते. संताजी आणि धनाजी यांच्या पराक्रमाची गाथा तर इतिहास सांगतोच. इतिहासामध्ये त्यांच्या पराक्रमाची गाथा चांगल्या पद्धतीने नोंद आहे. जर मुघलांचे घोडे पाणी पित नसल तर पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसतात का विचारलं जाईल. त्यात संताजी आणि धनाजीने संभाजी राजांना पकडणाऱ्या मुकर्रब खानला देखील ठेचलं होतं. अनेक औरंगजेबाच्या सरदाराला ठेसून काढला होता. परंतु मित्रांनो, संताजीचा दुर्दैवी मृत्यू कसा झाला हे आपण ह्या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. 1693च्या आसपास जुल्फिकार खानने जिंजीला देखील वेढा घातला होता आणि हा वेढा संताजी आणि धनाजी यांनी ठेचून काढला. हा वेढा ठेचल्याच्या नंतर जुल्फिकार खान हा तहासाठी एका पायावर उभा होता, पण तो तह करायचा नाही असं संताजीचं मत होतं. सर्व जुल्फिकार खानचे सैनिक कापून काढायचे असा संताजीचा मानस होता. परंतु राजाराम राजांनी तह केला तो जिंजीतून सुटका होण्यासाठी. जिंजीभोवतीचा वेढा काढण्यास राजाराम राजांनी सांगितलं. तो हा तह संताजी यांना मान्य नव्हता, त्यामुळे ते नाराज झाले. याच दरम्यान अमृतराव निंबाळकर नावाच्या एका सरदाराला संताजी यांनी हत्तीच्या पायी दिले. त्यांनी स्वराज्याची गद्दारी केली होती त्यामुळे. आणि हे अमृतराव निंबाळकर राजाराम महाराजांच्या जावयाचे चुलत भाऊ होते. तसेच यांची सख्खी बहीण ही नागोजी माने यांना दिली होती. त्यामुळे मित्रांनो, या तडकाफडकी निर्णयामुळे राजाराम राजे नाराज झाले आणि नाराज होऊन त्यांनी संताजी यांचं सरसेनापती हे पद काढून घेतलं आणि धनाजी यांना दिलं. मित्रांनो, जे धनाजी आणि संताजी हे खूप जवळचे मित्र होते, त्यांच्यात देखील छोट्या छोट्या गोष्टीमुळे वाद होऊ लागले. 1695च्या सुमारात संताजी आणि धनाजी यांनी मोगलाविरुद्ध परस्पर लढा दिला, त्यामुळे त्यांना जबरदस्त मार सहन करावा लागला होता. मित्रांनो, संताजी आणि धनाजी यांची शक्ती विभागली गेली होती. अमृतराव निंबाळकर यांना हत्तीच्या पायी दिल्यामुळे नागोजी माने याला संताजीवर राग होता आणि संताजीचा काटा काढायचा हे त्याने ठरवले होते. मार्च 1697च्या सुमारात संताजी कर्नाटकातून परतत असताना म्हसवडच्या ठिकाणी डोंगरामध्ये ते मुक्कामाला होते आणि या डोंगरामध्येच काळोखाचा आणि कड्या कपारींचा आधार घेत नागोजी आणि त्याचे स्वार संताजीचा पाठलाग करत होते. संताजीची सर्व दिनचर्या नागोजी माने याला माहिती होती. भल्या पहाटे उठणे, जोर दंड बैठका काढणे, गार पाण्यामध्ये स्नान करणे आणि शिवनामाचा जप करणे हा संताजीचा जो काही दिनचर्या होती, ही दिनचर्या नागोजी माने याला माहिती होती. ठरल्याप्रमाणे नागोजीचे स्वार आणि स्वतः नागोजी संताजीच्या मागावर होते. संताजी भल्या पहाटे उठले. भल्या पहाटे उठल्याच्या नंतर गुहेच्या बाहेर आले व त्यांनी गुहेपासून दूर जाण्यास सुरुवात केली. संताजीचा धिप्पाड देह, हातात तलवार हे पाहून नागोजीचे स्वार मनात धपकले होते. गुहेपासून संताजी थोडं दूर गेले. संताजी दूर का जात आहेत याचा अंदाज नागोजी माने लावत होता. संताजी थोडे दूर गेल्याच्या नंतर काळ्या कपारीवरती त्यांनी आपली तलवार ठेवली आणि पाण्यात उतरले. पाण्यात उतरल्याच्या नंतर त्यांनी पाण्यात अंघोळ केली. संताजी एकटे होते, पण तो संताजीवर हल्ला करण्याचं धाडस होत नव्हतं. कारण होतं दगडावरती ठेवलेली तलवार. कारण की संताजी जर हातात तलवार घेऊन उभा राहिले तर 50-50 माणसांना आडवं करणार अशी त्यांची शरीरयष्टी होती. संताजी पाण्यातून बाहेर आले, दगडावरती डोळे मिटून बसले होते. शिवनामाचा जप त्यांनी चालू केला. त्यांच्या शेजारी तलवार होती. त्या तलवारीमुळे सर्वच बिथरले होते, परंतु मांजरासारखं दडून बसले होते. संताजीचा शिवनामाचा जप पूर्ण झाला. त्यांच्या अंगावरती कोवळं ऊन पडलं होतं आणि संताजी सूर्याला अर्घ्य देण्यासाठी परत पाण्यात उतरले. पाण्यात उतरल्याच्या नंतर नागोजी माने यांनी दोन स्वारांना डोळ्यानं खुणावलं. त्या स्वारांनी दबक्या पावलांनी जाऊन संताजीची तलवार त्या दगडावरून आपल्या ताब्यात घेतली. तलवार ताब्यात घेतल्याच्या नंतर मात्र सर्वजणांना चेव आला. संताजी यांनी सूर्याला अर्घ्य देण्यासाठी डोळे मिटले, त्यांच्या हातातून पाणी खाली पडत होते. त्याचबरोबर माने यांनी दोन स्वारांना चुनकावलं. चुनकावल्याच्या नंतर दात होट एक करून तलवार santaji ghorpade यांच्या मानेवर फिरवली. परंतु त्याच वेळेस संताजी हे पाण्याची ओंजळ परत भरण्यासाठी खाली वाकले आणि ती तलवार त्यांच्या पाठीत बसली. ताकदीने ही तलवार त्यांच्या पाठीत बसल्यामुळे त्यांच्या पाठीवरती रक्तांच्या चिरकाड्या वळाल्या. परंतु मित्रांनो, घर्रकन संताजी मागे वळले आणि दुसरा वार त्यांनी आपल्या हातावरती घेतला आणि त्याच हाताने त्या स्वाराला त्यांनी पाण्यात ओढलं आणि पाण्यात दाबून धरलं आणि त्यावेळेस दुसरा स्वार त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी धावला. हल्ला करण्यासाठी धावल्याच्या नंतर संताजी यांनी त्याला दुसऱ्या हाताने ओढून लांब फेकून दिलं. त्याचा हात खडला गेला. परंतु नागोजी यांनी पुढचा मागचा विचार न करता बाकीच्या लोकांना सांगितलं, धावा रे धावा, तुटून पडा त्यांच्या अंगावरती. तर संताजी यांच्या अंगावरती बरेच स्वार धावून आले. आधीच एक त्यांच्या पाठीवरती जबरदस्त घाव झाला होता, त्यामुळे संताजी व्याकुळ झाले होते. संताजीवरती सपासप सपासप तलवारी चालल्या गेल्या आणि संताजी खाली पडले.
संताजी तडपडत असताना नागोजी माने यांनी त्यांचं सर कलम केलं आणि ते सर घेऊन पळून गेले. जी मानेनी हे सर औरंगजेबाला दिलं आणि त्याच्याकडून त्यांनी बक्षीस देखील मिळवलं. मित्रांनो, असा हा आपला एक जबरदस्त मावळा, एक सरसेनानी, एक आपल्याच माणसानं त्याचा काटा काढला. मित्रांनो, इतिहासामध्ये दगाबाजी आणि दगाफटका याच्यामुळे आपल्या इतिहासाला किंवा आपल्या मराठी अस्मितेला किती कलंक लागले आहे हे देखील आपण यामधून पाहू शकतो. धन्यवाद.